जेरबंद झालेल्या मै जेरबंद झालेल्या जेरबंद झालेल्या महिलांना ज्ञानाची ज्ञानसंवर्धनाची पाठ प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई फुले. देशातील समस्त महिलांना शिक्षणाचा तिसरा डोळा प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई फुले. धर्माच्या नाव धर्माच्या नावाखाली समस्त भारतातील महिलां महिलां महिलांचे भावविश्व नाकारणाऱ्या व्यवस्थेविरुद्ध बुलंद आवाज म्हणजे सावित्रीबाई फुले. महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळू त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळू त्यांची आरती, नमन माझ्या सावित्रीस आज आहे त्यांची जयंती, नमन माझ्या सावित्रीस आज आहे त्यांची जयंती. मित्रांनो, आज तीन जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, शब्दही अपुरे पडतील तुमचे गुण गाया, शब्दही अपुरे पडतील तुमचे गुण गाया. सावित्रीबाई स्वतः शिकल्या व त्यांनी मुलींना शिकवले. हे बोलायला आणि ऐकायला खूप सोपे वाटते, परंतु सावित्रीबाई ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या त्या परिस्थितीचा जर आपण आढावा घेतला तर खऱ्या अर्थाने आपल्याला कळेल की सावित्रीबाई या कोण होत्या. त्यांच्या काळात मुली नऊ दहा वर्षाच्या झाल्या की त्यांचे लग्न त्यांच्यापेक्षा वीस ते पंचवीस वर्ष मोठ्या मुलाशी लावून दिले जात असे. आधी त्यांच्या काळात महिलांना अबला कमजोर समजले जात असे, तेव्हा त्यांचा शिक्षणावर हक्क नव्हता, समाजात त्यांचा मान सन्मान नव्हता. त्या काळी काही कर्मठ लोकांना माहीत होते, या अबला जर शिकल्या, या अबला जर सबला झाल्या तर आपला तबला वाजवल्याशिवाय राहणार नाहीत. या अंधकार या अंधकार वातावरणात दिनांक तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे आई लक्ष्मीबाईच्या पोटी एका वाघिणीचा जन्म झाला आणि त्या वाघिणीचं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई हे नाव ऐकताच सर्वप्रथम आपल्या डोळ्यांसमोर उभे राहते त्यांचे सुंदर प्रतिबिंब. त्या सावित्रीबाई फुलेंनी आपले संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी, स्त्रीमुक्तीसाठी आणि स्त्री शिक्षणासाठी खर्च केले. मित्रांनो, अबला म्हटल्या जाणाऱ्या दुर्बल स्त्रियांसाठी सावित्रीबाई या सरस्वती ठरल्या. महिला ही अबला नसून खरी दुर्गा आणि रणरागिणी आहे. ती स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आपली कर्तबगारी सिद्ध करू शकते. एवढं बोलून मी माझं भाषण संपवते. जय हिंद.